नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 93व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. दिग्गज हॉलिवूड अभिनेता जेम्स अर्ल जोन्स यांचे वयाच्या 93व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. जेम्स यांनी सोमवारी 9 सप्टेंबर रोजी न्यूयॉर्कमधील हडसन व्हॅली येथील त्यांच्या घरी अखेरचा श्वास घेतला. स्टार वॉर्स मालिकेतील डार्थ वेडरच्या भूमिकेसाठी हा अभिनेता प्रसिद्ध होता. जेम्स अर्ल जोन्स केवळ अभिनेताच नव्हे, तर एक अद्भुत व्हॉइस आर्टिस्टही होते. स्टार वॉर्स व्यतिरिक्त त्यांनी डिझनीच्या the lion किंगमध्ये मुफासाला आवाज दिला होता. आपल्या अभिनय कारकिर्दीत त्यांनी Roots, The Next Generation, Field of Dreams आणि the great voice hope यांसारख्या अनेक उत्कृष्ट चित्रपटांमध्ये काम केलं होतं. अभिनय जगतात दिलेल्या योगदानासाठी त्यांना अनेक मोठ्या पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. जेम्स अर्ल जोन्स यांना भावपूर्ण श्रद्धांजली.